नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. सध्या स्टार प्रवाह आणि झी मराठी हे चॅनल TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहेत. अशातच आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा TRP वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसली आहे. तब्बल 2 नवीन मालिकांची घोषणा केली आहे. काही दिवसापूर्वी झी मराठीने शुभश्रावणी या नव्या मालिकेची घोषणा केली होती. या 2 नव्या मालिकांपैकी पहिली मालिका आहे सनई चौघडे, तर दुसरी मालिका आहे दीपज्योती. आता या 2 नवीन मालिकांमध्ये कोणकोणते कलाकार झळकतील आणि या मालिका कुठल्या स्लॉटला दाखवले जातील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही मालिका दुपार सत्रात दाखवण्यात येणार असल्याचं कळतंय. तर ज्या पद्धतीने स्टार प्रवाह एकामागे एक नवनवीन मालिका घेऊन येत आहेत, त्याच्याच तोडीस तोड झी मराठीसुद्धा नव्या मालिका घेऊन येत आहे. गेल्या काही वर्षात TRPच्या शर्यतीत मागे पडलेल्या झी मराठीला सध्या चांगला TRP मिळतोय. त्यामुळे आपल्या चॅनलचा असा TRP वाढावा यासाठी झी मराठीने कंबर कसली असून सध्या नवनवीन मालिका झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर झी मराठीवर नवनवीन मालिका दाखल होत आहेत. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.